ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेचे माजी सभागृह नेते भारत राजवानी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्त्यांकडून अनोखी शुभेच्छा भेट देण्यात आली आहे. गुरुवारी दिवसभर दुचाकी आणि चारचाकी वाहने मोफत वॉशिंग करून देणार आहेत. भारत गंगोत्री हे रोडमॅन म्हणून परिचित आहेत. त्यांनी केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून कार्यकर्त्यांकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्याच अनुषंगाने डीप क्लीन वॉशिंग सेंटरच्या वतीनेही मोफत दुचाक्या धुवून दिल्या जाणार आहेत. यात सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वाहने मोफत वॉशिंग करून देण्यात येणार आहेत. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात दीपक साळुंखे यांच्याकडून.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उल्हासनगर महानगरपालिकेचे कार्यसम्राट नगरसेवक श्री भरत गंगोत्री साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 19 रोजी Deep Clean Washing Centre, Shivneri Hospital रोडच्या इथे आम्ही वॉशिंग मोफत ठेवले आहे. टू व्हीलर व फोर व्हीलर यांना आम्ही फ्री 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 वॉश करून देण्यात येत.
तुम्ही हा उपक्रम दरवर्षी ठेवता का? आणि दरवर्षी ठेवता तर किती गाड्या इथं फ्री या मोफत धुलाईचा फायदा घेतात?
हो, आम्ही दरवर्षी हा उपक्रम राबवतो आणि 150 ते 200 टू व्हीलर आणि 40-50 फोर व्हीलर आमच्याकडे लोक येतात.
हां, बोल.
आणि मी नागरिकांना, उल्हासनगरच्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा. आम्ही ही सेवा एक दिवसासाठी करतो. 19 डिसेंबरला तुम्ही नक्की या ही मी आशा करतो. धन्यवाद.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.